Way to food court. Finally थांबलो आता आम्ही नाश्ता करायला. नाश्ता घेतात पप्पा तिकडे, वडापाव भजीपाव सगळं घेतलेलं आहे. सो गाईज, नाश्ता झालेला आमचा. आता आता आम्ही चाललो आहे सरळ सरळ साताऱ्याला, नॉनस्टॉप जाणार आहे. अं, जेवायला मध्येच थांबणार आहे. जेवायचा आपला जो नेहमीचा स्पॉट आहे हॉटेल राजमुद्रा, तिकडेच आम्ही जेवणार आहे. कारण की तिकडे जेवण पण अप्रतिम भेटतं, एकदम चविष्ट जेवण भेटतं आणि चांगलं पण भेटतं आणि आपला ओळखीचा पण आहे तो, क्वालिटी पण चांगली देतो आपल्याला. आणि नाश्ता काही इतका खास नव्हता. अं, समोर जे आहे मॅगडी वगैरे तिकडे भरपूर फारच गर्दी होती. मागच्या मॉलमध्ये तुम्ही बघत असाल, इकडे हा मॉल आहे, त्याच्या त्या बाजूला म्हणजे जिकडे बसेस वगैरे थांबतात तिकडे मी नाश्ता केला. नाश्तामध्ये आम्ही घेतला भजीपाव, अं, एवढी मजा नव्हती, तर थोडा थोडा नाश्ता केला आणि आता निघतोय. स्टे ट्यून, ब्लॉग बघत राहा. पप्पांनी खाल्ल्या गोळ्या आता नाश्त्यानंतर. आता straight to Satara. Saturday Sunday time आहे, भरपूर गर्दी आहे आज, है ना, जाम गर्दी होती. नाश्ता पण बरोबर नव्हता. चला एक्सप्रेस लागलो आपण. चलो गणपती बाप्पा मोरया. पडला पाहिजे, गरम होत आहे जाम, गाडी ए सी पण नाही. आता आलो आम्ही पुण्यामध्ये. अं, पुण्यामध्ये फ्यूल भरायला लाईन आहे बरेच. जाम टाईम झाला, अं, एक वीस मिनटं झाली अजूनपर्यंत गॅस भरायला मी उभाच आहे. बरीच गर्दी आहे आज गॅस भरायला. पप्पा ऑलरेडी उभे आहेत बाहेर. फायनली आता आम्ही आलो जेवायला मस्त नेहमीप्रमाणे. बघा किती मस्त वातावरण झालेलं आहे. आता गावाकडे मी पोचणारच आहे आणि आता मी चहा प्यायला थांबलो आहे मस्त एकदम. तीन साडेतीन वाजलेत. या बाजूला सगळं क्लिअर आहे, या बाजूला पाऊस आहे. वा, चहा द्या. औंध फाटा आहे हा, इकडे मस्त दुकान आहे. चहा प्यायला थांबलो.
वा वा, मस्त चहा पिऊया. हा हा मस्त लवली, एक नंबर चहा. चहा पिऊन झालेली आहे आणि मस्त वातावरण झालं, एकदम भारी वातावरण एकदम आहे. आणि हा जो रस्ता आहे सरळ गेलेला तो माझ्या गावाकडे गोंदवले महाराजांचा मठ आहे, माझ्या गावाकडून जातो पंढरपूर रोड हा पण. तर इकडे चौक झालेला आहे मस्त, आधी काहीच नव्हतं इथे. आता लोकांना इथे मस्त सोय आहे जेवणाची वगैरे, खाण्यापिण्याची. जंक्शन झालेलं आहे मस्त इकडे एकदम. आणि आता थोडी थांबवली आहे गाडी मी. आता राऊत बनवलीच्या समोर तिकडे आपल्याला जायचं खाजा फेवरेट आहे माझा, तो घ्यायचा आपल्याला. हां हां पिवळा, हां पाव दे. आणि फायनली पोचलो आहे गावाकडे. मस्त वातावरण एक नंबर, पोरं तिकडे क्रिकेट खेळतात सगळी. वा वा, एक नंबर, लवली वातावरण, जबरदस्त. आहा हा, पुन्हा आकाश बघा किती क्लिअर आहे इकडे. माझी पाऊस होता, एक नंबर. वा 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 वा, फुल हरियाली झाली एकदम, एकदम हरियाली. आणि बघा आंबे बघा, पिकलेले आंबे सगळे पडलेत खाली. या झाडाचे काकाचं आमच्या समोर झाड आहे त्याचं. आणि आमचं झाड बघा इकडे, आमच्या आंब्याला आंब्याला पण पिकून बघा खाली पडलेत सगळे. बघू खाल्ला, हो खाल्लाय कोणतरी आंबा. हा बघ खालू कोणी खाल्ला, खारूताईने.
कारकिर्दीने खाणार.
हे सगळे आंबे पिकले वाटतं हो ना आप्पा?
खराब झालं
हा बरेच आंबे येतात, ते काढायला लागतील सगळे, मुंबईला घेऊन जाऊ.
गाडू गाडू ते त्या तिकडे जायला
मस्त वातावरण तर एक नंबर आहे. हो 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 हो, एकदम भारी. हे का इथे पडला आंबा, इकडे पिकलेले आंबे आहेत सगळे. यावर आता पूर्ण भरले आंबे. वा वा, सगळे आंबे काढायला लागणार आहेत. या बाजूला पण पडलेत आंबे. ही मागच्या टायमाला टाकी खराब झाली आहे, ती चेंज केली आहे, पाणी जमा झालं त्याच्यावर. काय म्हणताय, बरं आहे ना? आत्ता एक आत्ता आले. हां पप्पा आणि मी दोघंच आलो. या दोन टाक्या बघा नवीन लावल्यात. ती टाकी तिकडे होती, त्याला शेवा जमा होता तो म्हणून नवीन टाकले. आंबे आहेत की इथे काय दिसतात ना.
बघा ना पाऊस थोडा आहे. हा, ते आता पिऊन आलो.
हे बघा, मस्त आंबे. सगळे आंबे आता काढायला लागतील ते. आवळे बघा किती आहेत. खाली पडलेत.
हा, आहे ना, मला मला कुठे गेला गेला काय मुंबईला?
जबरदस्त. हे बघा आवळे, वा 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 वा. हे सगळे काढून घेऊन जाऊया आपण आता.
हा,
किती भरलं आहे आवळे.
पडला. खरा खरा झाला ना?
अरे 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 अरे.
हा हा, खरा खरा झालं.
खूप भरलं आहे. वा वा वा, झाड एकदम मस्त हरियाली झाली एकदम फुल.
पाणी मुंबई तुझ्या आधीचं.
आहा, मस्त एकदम झाड बघा. आहा हा, वाकून जायला लागणार आहे खाली, एवढं पाणी. आणि बघा पाणी जमा झालं आहे. पाऊस खूप जोरात पडला असं बोलतात. आणि इथे मला वाटतं <laughs> पाणी डुबणार पाय डुबणार इकडे, एवढं पाणी जमा झालं आहे. डबकं तर डबकं, त्या बाजूने जावं लागणार आहे. वा वा वा, खूप हरियाली, एक नंबर हरियाली. हे बघा सीताफळ आलं आहे मस्त झाडाला, आता येते हळूहळू. मस्त एकदम मस्त वातावरण झालं गावाला. वा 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 वा, एक नंबर मजा येणार आहे. आता मी माझ्या गावी पोचलो आहे आणि आता उद्या सकाळचा प्लॅन मी तुम्हाला सांगणार आहे. तर उद्या उद्याचा ब्लॉग पण मी बनवणार आहे. तर आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर ब्लॉगला तुम्ही लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया परत अशाच एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Thanks for watching.